हा जुलमी कायदा रद्द. चालक मालक संघटनेचा, चालक मालक संघटनेचा एकता असो. हे अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
टुरिस्टवर स्कॉर्पिओ गाडी चालवतो बीडमध्ये आणि काल दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे किंवा ॲक्सिडेंट झाल्यावर ड्रायव्हरला सात रुप सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा, तर ह्या न- सर्व ड्रायव्हर बंधूं सो सोबत आमची बैठक झाली, तर आम्हाला हा कायदा काही मान्य होत नाही आहे. त्यासाठी आज आम्ही दोन एक दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करून कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे. तर माझा प्रश्न असा आहे की जर ड्रायव्हर माणसाकडं सात लाख रुपये जर रक्कम असेल तर तो माणूस ड्रायव्हरकी करणारच नाही, तो कुठल्या तरी व्यवसायात काहीतरी करेल दुसरं, कारण की ड्रायव्हर हा जॉब फार रिस्की आहे, त्यामुळं तो ड्रायव्हरकी करणारच नाही. आणि सरकारनं थोडासा विचार करून कायद्यामध्ये थोडीशी दुसरी तरतूद करावी, काहीतरी तोडगा दुसरा काढावा, अशी आम्ही ड्रायव्हर बंधूंविषयी सर्व क- विनंती करतो.
हा सरासर कायदा जुलमी सरकारने जनतेवर मनाने लादलेला आहे. प्रथमतः आम्ही ह्या केंद्र शासनाचा, ह्या जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरा विषय, जर हे असा कोणता बी कायदा काढत असेल तर आमच्याकडून इन्शुरन्स पॉलिसी कशामुळे काढून घेतात? मुद्दा शासनाने जागा व्हावा आणि गोरगरीब ड्रायव्हर लोकांचा भल्याचा निर्णय घ्यावा आणि हा कायदा रद्द करावा, एवढंच मी केंद्र सरकारला जाहीर सांगतो.
पुढची भूमिका काय रे आंदोलन?
पुढची भूमिका, स्टीअरिंगला हात लावायचा नाही. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत जे ज्यांचा हातावर पोट आहे, जे भाडेकरू आहेत, त्यांनी स्टीअरिंगला हात लावायचा नाही, असं सर्व संघटनेचा ठराव झालेला आहे. यामध्ये राजमुद्रा वाहतूक संघटना सर्व पाठिंबा कधी बी आणि सर्व जे संघटना आहेत बाकीच्या त्या सर्व याच्यामध्ये सामील आहेत.
पुढची दिशा काय आहे?
केंद्र सरकार जर कधी कायदा हा घेत नाही वापस तर आम्ही आमरण उपोषण करू आणि बंद पाळू आणि पुढं जे काय होईल ते आपल्या जीवावर बी बात आली तर असं तर जीव जाणारच आहे, आमच्या जीवावर बी आली तर आम्ही ते जीव देण्यासाठी तयार आहेत. केंद्र सरकारने तयार राहावं आमचे जीव घेण्यासाठी.